नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी रोजची देवपूजा कशी करते ते दाखवणार आहे. तर इथे देवघरामध्ये तुम्ही पाहू शकता काही देव आहेत तर काही देव नाही आहेत, फक्त शिवलिंग आणि देवांचे तीन फोटो तुम्हाला दिसत असतील, कवड्या आणि शंख. बाकीचे देव मग गेले कुठे? तर नुकतंच आम्ही नाशिकला शिफ्ट झालो आणि सुरुवातीला दिल्लीला राहत असल्यामुळे तिथल्या प्रदूषणामुळे माझ्या देवांच्या मूर्ती खूपच काळपट झाल्या होत्या. इथे येऊन त्या बऱ्यापैकी स्वच्छही झाल्या, पण काही मूर्तींच्या डिझाईनमध्ये इतकं काही काळपट जाऊन बसलेलं होतं, म्हणजे परमनंट ते डाग होते आणि ते काही निघत नव्हते. त्यामुळे मग मी त्या मूर्ती दिल्या आणि नवीन मूर्ती घेतल्या. काही मूर्ती थोड्याशा उजळून घेतल्या आणि ज्या मूर्तींचे डाग व्यवस्थित निघणं शक्य नव्हतं तर ते बदलून घेतले. त्याही मूर्ती मी तुम्हाला दाखवते आणि दररोजची देवपूजा करताना आपल्याला कोणकोणते नियम पाळायचे आहे तेही दाखवते. तर सकाळी मिस्टरांनी फक्त दिवा लावून नेहमीप्रमाणे देवांना नमस्कार केला होता आणि म्हणजे बाकी काही देवांना स्नान वगैरे घातलं नव्हतं. ते म्हणे तू निवांत करून घे, तशाही सगळ्या मूर्ती आता आपण नवीन घेतल्या आहेत तर छानपैकी अभिषेक वगैरे कर. तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून शेअर करत आहे. तर सुरुवातीला मी काय करते, ही सगळी फुलं आणि यातल्या देवांच्या मूर्ती फोटो काढून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर पटपट मी सगळं काही काढून घेते. मंडळी, सध्या एप्रिल महिना चालू आहे आणि सणवारसुद्धा कमी आहेत. तर मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की तुमच्यापर्यंत माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतात की नाही, कारण मध्ये फेब्रुवारी थोडीशी फेब्रुवारीमध्ये थोडीशी आजारी असल्यामुळे मी व्हिडिओ पोस्ट करू शकले नाही. अगदी पाच सहा व्हिडिओ फक्त मी त्या महिन्यात पोस्ट केले होते आणि अर्थातच त्यामुळे बऱ्याच जणांची लिंक तुटलेली असावी असं मला वाटतं, कारण व्ह्यूज तसे नाही आहेत. आता अर्थात सणवार कमी आहेत तर व्ह्यूज खूप जास्त यायला पाहिजे अशी काही अपेक्षा नाही आहे. फक्त विचारायचं एवढंच आहे की पहिल्यांदा मी व्हिडिओ पोस्ट करायचे तिकडे असताना तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स यायच्या, हल्ली त्या पण येत नाही आहे. तर एक कन्फर्मेशन मला हवं आहे की तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ येत आहेत की नाही, किंवा तुम्हाला व्हिडिओमध्ये काय बदल हवा आहे तेही तुम्ही मला सांगत जा. याचं कारण असं की आपण मेहनतीने व्हिडिओ पोस्ट करत असतो, त्याच्यासाठी भरपूर वेळ दिलेला असतो आणि व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचत नसतील तर माझ्या मते मग त्याला काहीच अर्थ नाही आहे, म्हणून मी ते विचारत आहे. आणि दुसरी गोष्ट ही की तुम्हाला समोर येऊन मी केलेले व्हिडिओ बघायला आवडतात की स्लाईड शो आवडतात, अजून तुम्हाला कोणकोणत्या विषयांवरचे व्हिडिओ पाहायला आवडतील तेही तुम्ही मला सांगितलं तर कदाचित मी अजून चांगला प्रयत्न करेल. जो करते तोही अगदी मनापासून करते, पण तुम्हाला जर असं वाटत असेल की अजून पण काही नवीन नवीन आम्हाला दाखवावं तर तसे विषय तुम्ही मला सुचवत जा. देवांचं आसन पण मी काढून घेतलं, आता थोडंसं पुसून घेते.
काय होतं, आपण जे कापूरवडी वगैरे लावतो ना किंवा धूप वगैरे लावतो तर त्याने खूप काळपट अशी काजळी जाऊन बसते कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये. तसं मी आत्ताच अक्षय तृतीयेचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला आणि अर्थात तुमच्यापर्यंत व्हिडिओ पाठवायचा म्हणजे सणा अगोदरच आम्हाला थोडीफार शूटिंग करावी लागते. अगोदर आपल्याकडे काही क्लिप्स वगैरे रेडी नसतात, तर त्यामुळे मग सगळी साफसफाई मी त्या दिवशीच करून घेतली होती दोन तीन दिवसापूर्वी. आणि दुसऱ्या दिवशी तर मग मी देव पण बदलून आणले. म्हटलं सध्या चैत्र महिना चालू आहे तर आपण देव बदलून घेऊया. तशी माझी ती देवी लक्ष्मीची मूर्ती होती ना, बऱ्याच जणांनी मला मागे कमेंट्स केल्या होत्या की तुमची जी लक्ष्मीची मूर्ती आहे तर ती घुबडावरची आहे आणि लक्ष्मी देवीची मूर्ती जी असते ती कमळामधली असावी. पण मला असं वाटतं की या गोष्टी आपण पाळण्याची गरज नाही आहे. देवीला जर ते वाहन म्हणून प्रिय आहे तर आपल्यालाही त्याची काही अडचण नसावी. पण झालं असं होतं, माझ्या आवडीने मी ती मूर्ती घेतली होती आणि दिसायलाही अगदी सुंदर होती. मागच्या व्हिडिओमध्ये हवं तर तुम्ही पाहू शकता. पण मग झालं असं की तिला डिझाईन जास्त असल्यामुळे तिच्यामध्येच खूप जास्त काळपट जाऊन बसलं आणि इतर देवींच्या मूर्तीपेक्षा ती थोडी मोठीही होत होती. मग मी ती बदलूनच टाकली. चला आता मी तुम्हाला देवांच्या मूर्ती दाखवते ज्या मी नवीन घेतल्या आणि ज्या काही जुन्याच आहेत तर त्या उजळून घेतल्या तेही दाखवते. चला, तर अशा पिशवीतच दिलेल्या आहेत त्यांनी मूर्ती. त्यापैकी आपली ही जी आहे तुळजाभवानी देवीची मूर्ती तर ती मी इथून नाशिकवरूनच नेली होती. एका दिवाळीच्या सुट्टीत आम्ही आलो होतो ना तेव्हा, आणि ही मला खूप आवडते. तिची जी घडण आहे किंवा एकदम मस्त म्हणजे एकदम रेखीव त्यांनी काम केलेलं आहे, त्यामुळे ही नाही मी बदलली. थोडंसं जे काही काळपट या डिझाईनमध्ये जाऊन बसलेलं होतं तर एक दुकान आहे नाशिकमध्येच, तिथून मी त्यांच्याकडून ही उजळून घेतली. त्याचबरोबर कासवसुद्धा तिकडेच घेतलेलं होतं. जेव्हा मी देवारा घेतला ना तेव्हा एक दोन देवांच्या मूर्ती पण घेतल्या होत्या, कासव पण घेतलं होतं. तर मला असं वाटलं कासव बदलण्याची काही गरज नाही आहे, तेही मी उजळून घेतलं. आणि जी माझी देवी लक्ष्मीची मूर्ती होती ती खूप मोठी होती आणि जास्त डिझाईन असल्यामुळे इथे असं तिचं चक्र होतं ना हे मागचं, तिथे खूप काळपट जाऊन बसायचं. तर आता ही कमळातली मी घेतली आणि थोडीशी लहान आहे तिच्यापेक्षा. तर तुम्हाला ही माझ्या मते स्पष्ट दिसत असेल, कशी वाटते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आपण म्हणतो ना पितळ आणि पंचधातू अशा दोन प्रकारामध्ये मूर्ती येतात, तर घेतानाच इथे पण डिझाईनमध्ये थोडंसं जे काळपट होतं मग आम्ही फक्त त्या काकांकडून उजळून घेतलं. आता मी ज्या डायरेक्ट नवीन घेतलेल्या आहेत ना मूर्ती त्या दाखवते. तर माझं अगोदरचं जे शिवलिंग आहे देव्हाऱ्यातलं तर ते दगडी आहे आणि कडेने त्याची थोडीशी झीज होत आहे. तसं शिवलिंग किती पण भग्न झालं तरी पण आपण ते नाही बदललं तरी चालतं. म्हणजे शिवलिंगाच्याच बाबतीत असं आहे की कितीही दुभंगलेलं कितीही झीज झालेलं शिवलिंग असेल तरीही आपण ते वापरू शकतो पूजेमध्ये. म्हणजे आणि बाकी ज्या मूर्ती असतात त्या थोड्याफार जरी भंगल्या तरी पण आपल्याला त्या विसर्जित कराव्या लागतात. पण मग सगळ्याच मूर्ती पितळेच्या होत्या म्हणून मी हे शिवलिंगही घेतलं. आता जे आधीचं दगडी शिवलिंग आहे ना तर ते मी गोदावरीमध्ये विसर्जित करून देईल. ह आणि शक्य झालं तर मी दाखवते विसर्जन कसं करायचं ते. आणि गाईची मूर्ती माझी जी अगोदरची होती ती तर माझ्या मते ॲल्युमिनियमची ती की काहीतरी बोलले इथले म्हणजे ते दुकानदार ना, त्यांना आम्हाला दा आम्ही त्यांना दाखवलं की कोणत्या धातूमधली ही असेल, तर मग ते म्हणे ॲल्युमिनियम आहे म्हणे. मग ही पितळेची घेतली. तर गाईची मूर्ती कशी असावी बरेच जण विचारतात, तर अशी ती वासराला चाटताना किंवा वासरू तिचं दूध पिताना असं असावं. तर ही गाईची मूर्ती घेतलेली आहे मी. आणि आमची जी घंटी होती ना तर ती पण इथे अशी झीज झाली होती, म्हणजे तिच्यामध्ये कदाचित पाणी जात असावं, तर मग मी बदलून घेतली. पहिल्या याच्यासारखीच आहे, थोडासा काहीतरी बदल आहे. आणि बाप्पांची मूर्ती होती तीही लहान होती आणि अर्थातच सगळे काही जे काळपट होत होतं त्या कारणामुळेच मी सगळ्या मूर्ती बदलून घेतल्या जवळपास. आणि ही ही मूर्ती ही मिस्टरांच्या आवडीने घेतलेली आहे, गणपती बाप्पांची मूर्ती. आता इकडे थोडंसं पॅकिंग येते, मी काढते. आज व्हिडिओ मी कोणतीही स्क्रिप्ट न बनवता करत आहे, डायरेक्ट तुमच्याशी, म्हणजे जसं मी बोलते तसंच तुम्हाला दाखवत आहे. आशा करते तुम्हाला असेही व्हिडिओ पाहायला आवडतील. तर ही बाळकृष्णांची मूर्ती बघा किती सुंदर आहे, एकदम म्हणजे अशी बोलकी मूर्ती वाटते, मस्त असं वाटतं कानातलं पण घालू शकतो आपण या बाळाला. <laughs> चला इथे दाखवते. आता ते जे अगोदरचे कपडे आहेत बाळकृष्णाचे ते यांना बसतात की नाही काय माहिती. आणि ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती, माझी आधीची अन्नपूर्णा देवीची मूर्ती अशीच होती, थोडासा काहीतरी बदल होता, पण इथे सुद्धा खूप असं काळं जाऊन बसायचं. आणि मला कशी हौस होती माहिती आहे का अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची, एका हातामध्ये देवीने असं अन्नाचं भांडं पकडलेलं असतं आणि इकडे एक पळीसारखा असा वाडगा असतो आणि त्याने ती वाढते, अशा प्रकारच्या आजकाल भेटतात. पण मी ज्या काही पाहिल्या म्हणजे होत्या तशा, पण खूप जास्त मोठ्या होत होत्या आणि देवघरामध्ये इतक्या मोठ्याही मूर्ती चालत नाही. मग म्हटलं राहू द्या, त्यातल्या त्यात मला परत ही आवडली, म्हटलं चला ही घेऊया. आणि माझ्याकडे बघा हा खंडेराव महाराजांचा फोटो होता. म्हणजे दिल्लीला असताना तिकडे तर काही मूर्ती वगैरे आपल्या ज्या महाराष्ट्रातले देवी देवता आहेत त्यांच्या काही भेटत नव्हत्या, ज्या महाराष्ट्रातल्या आणि इतर राज्यांमधल्या सेम सेम असतात त्या भेटायच्या, पण खंडेराव महाराज काही तिकडे पूजले जात नाही माझ्या मते. त्यामुळे मग आम्ही काय केलं, एक प्रिंट काढून लॅमिनेशन करून घेतलं होतं खंडेराव महाराजांच्या फोटोचं आणि मग इथे मी नवीन मूर्ती घेतली. बघा किती मस्त अशी घोड्यावर बसलेली आणि त्यांच्या पत्नीसह. इथे थोडा प्रतिकृती दाखवलेली आहे कुत्र्याची, श्वानाची, आणि त्यांच्या पत्नीसह कदाचित ही म्हाळसा मातेची प्रतिकृती असावी. खूप सुंदर भेटली ही मूर्ती.
तर अशा पद्धतीने. आणि गजलक्ष्मी जी आहे तीही मी मागे पुढे बदलून घेईल. छोट्या छोट्या होत्या तिथे, पण म्हटलं चला नंतर घेऊया, आता सध्या ही ठीक आहे. आणि हे फोटो वगैरे तुम्हाला माहितीच आहे, कालिका माता धार मध्य प्रदेशमधली. तर ही आमची कुलदेवता आहे. ही आपल्याकडे जे वंशावळ सांगणारे येतात ना, त्यांनी आम्हाला सांगितलेली आहे की ही तुमची कुलस्वामिनी आहे. माझ्या माहेरी पण हेच सांगितलेलं आहे की तुमची कुलस्वामिनी धारची कालिका माता आहे. पण त्यांच्याकडे सुद्धा लग्नकार्य वगैरे काही असलं ना तर ते जेजुरीलाच जातात आणि तुळजाभवानीला, म्हणजे त्याच्यामुळे मी दोघींनाही ठेवलं आहे. आणि माझ्या सासरी पण तसंच आहे की तुळजाभवानी मातेचीच पूजा होते आणि लग्नकार्यांच्या वेळेस तिकडे जातात, पण त्यांनाही वंशावळ सांगताना हेच सांगितलेलं आहे की धारची कालिका कालिका माता आहे. मग या मातेची अजून तरी काही मूर्ती भेटली नाही, तसं आपण सोनारांना वगैरे सांगितलं किंवा ज्या पितळेच्या मूर्ती बनवणारे कारागीर असतात त्यांना सांगितलं तर तेही आपल्याला बनवून देऊ शकतात. पण मग म्हटलं बनवू तेव्हा बनवू, आता आपण फोटो ठेवूया. आणि तिथल्या वातावरणामुळेच बघा ही जी फ्रेम आहे ना ही थोडीशी गंजलेली आहे, पण मी पुसते व्यवस्थित, म्हणजे चांगले ठेवण्याचा प्रयत्न करते. बघूया मागे पुढे फ्रेम बदलून घेईल, नाहीतर मग मूर्तीच तयार करून घेईल. आता हा जो फोटो आहे तो एका दिवाळीला घेतलेला होता, गणपती आणि माता लक्ष्मी. याची जी वरची फ्रेम होती काचेची, तर एकदा शर्विलने मी देवपूजा करत असताना हा फोटो खेळायला म्हणून घेतला आणि माझं थोडंसं दुर्लक्ष झालं तर तोपर्यंत त्याने त्याची काच काढून टाकली. पण ठीक आहे, व्यवस्थित दिसते म्हणून मी ठेवलेलं आहे. म्हणजे काचेची गरज पाहिजे असं काही नाही. या कवड्या आहेत, पिवळ्या कवड्या. आणि हे आता अभिषेकासाठी पंचामृत करून घेतलेलं आहे. आता हा जो आहे नवीनच ड्रेस जन्माष्टमीला मी घेतलेला होता बाळकृष्णाच्या मूर्तीसाठी. बघू आता या नवीन बाळकृष्णांना तो बसतो की नाही, नाहीतर त्यांच्यासाठी नवीन कपड्यांची खरेदी करावी लागेल. आणि हे पाणी, चला अभिषेक करून घेऊया. तर सुरुवातीला पाण्याचाच अभिषेक करून घेते आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढंच दाखवते, कारण जास्त मोठा वेळखाऊ व्हिडिओ होऊ शकतो त्यामुळे. तर सुरुवातीला आपण गणपती बाप्पांवर पाण्याचा अभिषेक करूया. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. आता लगेचच पंचामृताचा पण करून घेते. ते जे काका होते ना मूर्तींना पॉलिश करून देणारे, तर त्यांनी असं सांगितलं की तुम्ही भैया पावडर वगैरे देव स्वच्छ करायला वापरू नका. पण तिकडे असं होतं दिल्लीला प्रदूषणामुळे मला इलाज नव्हता की मूर्ती खूपच काळपट व्हायच्या आणि मग मी ती पावडर वापरायची. पण मग इथे तशी काही अडचण येणार नाही, नाशिकला नाही आहे प्रदूषण वगैरे काही.
तर मग त्यांनी सांगितलं की देव स्वच्छ करायला एकतर तुम्ही लिंबू वापरू शकता किंवा मग शिकेकाई पावडर, नाही तर मग आपलं जे दिवाळीला आपण अंगाला लावतो ना उटणं, तर ते वापरून तुम्ही देव स्वच्छ करून घेऊ शकता. भैया पावडरने काय होतं म्हणे, हे जे कोपरे असतात ना तर तिथे ती पावडर जाऊन बसते, त्यामुळे मग देवांच्या मूर्तीला असा गंज आल्यासारखा किंवा किंवा त्या काळपट होतात. आणि त्याचबरोबर देवांना आपण जेव्हा स्नान घालतो ना तर त्यावेळेस म्हणजे स्नान घालून झाल्यानंतर दे देवाची मूर्ती एकदम स्वच्छ कोरडी करून घ्यायची, जेणेकरून ती व्यवस्थित कोरडी असल्यास कुठल्याही प्रकारचा गंज तिला लागणार नाही. तर पंचामृताचं स्नान झाल्यानंतर बाप्पांना पुन्हा पाण्याचं स्नान घातलं. आता बाप्पांची मूर्ती व्यवस्थित पुसून घेते. तसं मी भरपूर काळजी घ्यायची तिकडे, पण इलाज नव्हता. आणि प्रत्येक देवपूजेचं मला ते दाखवायचं म्हटल्यावर काय व्हायचं की इतक्यात त्या मूर्ती काळ्या होऊन जायच्या. म्हणजे अशा मी स्वच्छ करून आणल्या आणि थोडंफार काहीतरी कामावरून घेते आणि लगेच आपण एखाद्या सणावाराचं शूट करूया असं विचार जरी केला ना तोपर्यंत मला सगळ्या मूर्तींवर असं कापड टाकून ठेवायला लागायचं, नाहीतर पूर्ण म्हणजे जैसे थे इतकं ते काळपट व्हायचं. एकदम व्यवस्थितपणे पुसून घेतले. आणि मी तुम्हाला सांगेल की कोणतीही जेव्हा तुम्ही देवांची मूर्ती घ्याल ना तर खूप जास्त डिझाईनवाली घेऊ नका, त्यामुळे त्याच्या कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये पावडर किंवा ते पदार्थ जाऊन बसतात, पाण्याचा ओलावा तसाच राहतो आणि मग आपल्याला खूप अडचण येते देव स्वच्छ करायलाही. त्यांच्यामध्ये जर ते काळपट जाऊन बसलं ना तर एकदम मस्त पुसून घेतलं आहे मी आता. तर यानंतर आपण शिवलिंगाचा अभिषेक करूया. तर शिवलिंग पण खूप सुंदर भेटलं. पाण्याचा करायचा अगोदर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं. व्यवस्थित पुसून घेते. आता बाळकृष्णांचा करूया.
आणि हो, तुम्ही पण कोणत्याही नवीन मूर्ती घेतल्या ना किंवा टाक वगैरे घेतले तर विचारत असतात प्रश्न की कशी स्थापना करायची किंवा कसा अभिषेक करायचा, काय काय करावं लागतं. बघा, नवीन कोणत्याही मूर्ती घेतल्या ना तर स्थापना करणं खूप अवघड नाही आहे. फक्त आपण काय करायचं, त्या देवाच्या मूर्तीवर पहिल्यांदा पाण्याचा अभिषेक करायचा, त्यानंतर दुधाचा, दह्याचा किंवा मग पंचामृत तुमच्याकडे बनवणं शक्य असेल, पंचामृताचं सगळं साहित्य तुमच्याकडे असेल ना तर पंचामृत बनवून घ्यायचं आणि बस पंचामृताचा अभिषेक करायचा, पुन्हा पाण्याचा करायचा आणि मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून देव्हाऱ्यामध्ये जिथे तुम्हाला स्थापन करायची आहे तशी नियमानुसार स्थापन करायची, धूपदीपांनी ओवाळायचं, फुलं अर्पण करायची आणि त्या देवाचा एखादा मंत्र म्हणायचा. त्याचबरोबर काही नैवेद्य तुम्ही बनवला असेल तर तो दाखवायचा, नाही तर मग खडी साखर अस असेल, फळं असतील त्यांचा नैवेद्य दाखवून देवाला मनोभावे नमस्कार केला तरी पण पुरेसा आहे. पंचामृत कसं बनवायचं तर दूध, दही, साखर, मध, त्याचबरोबर हां त्याचबरोबर तूप. तर या पाच गोष्टी सगळ्या समप्रमाणात हव्या किंवा अगदीच तुमच्याकडे एवढं जास्त प्रमाण नसेल एखाद्या पदार्थाचं तर थोडंफार कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही आणि त्या पंचामृताने आपण अभिषेक करू शकतो. आणि दूध शक्यतो वापरताना काय करायचं माहिती आहे का, जेव्हा फक्त आपल्याला दुधाचाच अभिषेक करायचा आहे तर गरम न केलेलं गाईचं दूध तुम्ही सुरुवातीला बाजूला काढून ठेवायचं आणि तो अभिषेक करून घ्यायचा. तर बघा, एकदम सुंदर अशी मूर्ती आहे बाळकृष्णांची. चला मंडळी, बाकीच्या मूर्तींवर पण मी अभिषेक करून घेते आणि डायरेक्ट सगळ्या मूर्तींची जेव्हा देव्हाऱ्यात स्थापन देव्हाऱ्यामध्ये स्थापना करते तेव्हा तुम्हाला दाखवते. चला मंडळी, सर्व देवी देवतांना स्नान घालून झालं, गंध वगैरे पण लावून झाला. आता मी देव्हाऱ्यामध्ये स्थापन करते. सुरुवातीला गणपती बाप्पांची स्थापना करते. श्री गणेशाय नमः. त्यानंतर आता मी कुलस्वामिनीची स्थापना करते. ओम श्री कुलदेवे नमः. ओम श्री कुलस्वामिनी देवे नमः. ओम श्री तुळजाभवानी देवे नमः. आता या देवीला घालण्यासाठी माझ्याकडे माळा नाही आहे, तर मग ही कवडी मी तिला अर्पण करते. बाकी ज्या ज्या देवी देवतांच्या माळा आहेत त्यांना मी त्याही अर्पण करून देते. तर ही गणपती बाप्पांची माळा. त्यानंतर आता मी अन्नपूर्णा देवीची स्थापना करते. ओम श्री अन्नपूर्णा देवे नमः. तर तांदळामध्ये आपल्याला देवीची स्थापना करायची असते. त्यानंतर आता बाळकृष्णाची स्थापना करते. तर मी तुम्हाला म्हटलं ना, बाळकृष्णाला तो ड्रेस येत नाही आता, येतो की नाही हाच प्रश्न होता. तर मूर्ती आता थोडीशी मोठी असल्यामुळे नाही येते, तर घेऊ आपण नवीन ड्रेस बाळाला.
ओम नमो भगवते वासुदेवाय. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची भीती वाटत असेल, टेन्शन वाटत असेल तेव्हा एक मंत्र अवश्य म्हणायचा, जो मीही म्हणत असते, मला खूप आवडतो. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आता मी लक्ष्मी देवीची स्थापना करते. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम विष्णुप्रियाय नमो नमः, ओम धनप्रियाय नमो नमः, ओम विश्वजनन्ये नमो नमः. माझ्या मते देवीला माळा नको घालायला, कारण दिसतच नाही. आपण दुसरी माळा घेऊया देवीसाठी, कारण ही मूर्ती आता छोटी आहे ना, त्यामुळे. तर खंडेरावांची मूर्ती कुठे स्थापन करावी हा प्रश्न आहे, कारण पहिले तर फोटो होता. मी इथे करते स्थापना त्यांची, देवीच्या शेजारी. बोल खंडेराव महाराज की जय, बोल म्हाळसा बानाई की जय. तर केलेली आहे मी स्थापना. आता कासव वगैरे ठेवून घेते. तुम्ही विचार करत असाल शिवलिंग कधी ठेवायचं, तर तेही मी तुम्हाला सांगते. आता बघा, कासव मी इथे ठेवते कारण भगवान विष्णूंचाच हा कूर्म अवतार आहे, कच्छप अवतार असं म्हटलं जातं. त्यानंतर त्यांच्या मागे इथे आपण गोमातेची स्थापना करू. गोमाता की जय. आता आपल्याला शंखाची स्थापना करायची आहे. तर बघा, ही शंखाला ठेवण्याची अडणी आहे, म्हणजे शंखाचा जो स्टँड असतो त्याला अडणी असं म्हणतात. तर कासवा कासवासारखा हा स्टँड आहे. मागे एकदा मी दाखवला होता ना, तर बऱ्याच जणांना असं वाटलं की हा कासवाच्या आकाराचा दिवा आहे की काय, पण असं नाही आहे. हा स्टँड आहे आणि याच्यावर आपल्याला शंख ठेवायचा असतो. तर हा विष्णू शंख आहे. तिथे शंख पण भरपूर होते. हा थोडासा इथे दुभंगलेलाच आहे तसा, पण बघूया जेव्हा शक्य होईल तेव्हा मी घेईल, पण एवढं काही वाटत नाही आहे. हा आम्ही माझ्या मते हरिद्वारवरून घेतलेला होता. चला ठेवून देते इथे. देवींचं जे स्नान असतं ना, उदाहरणार्थ माता लक्ष्मीचं स्नान स्नान सॉरी आणि आपल्या कुलदेवीचं स्नान, परत भगवान विष्णूंचं किंवा श्रीकृष्णाचं स्नान, त्यावेळेस आपण हा शंख स्नान घालण्यासाठी पण वापरू शकतो. आता या आहेत कवड्या, लक्ष्मीकारक कवड्या, पिवळ्या पांढऱ्या जशा मिळतील तशा तुम्ही घेऊ शकता. काही काही पट्ट्यांच्या पण भेटतात. जिथे मी अन्नपूर्णा देवीची मूर्ती बघितली होती ना, तर तिथे एक खूप मोठी कवडी होती पट्ट्यांची. रील काढलेलं आहे, मी दाखवेल कधीतरी. चला, तर या कवड्या आपण पालथ्या ठेवू शकतो, सुलट्या ठेवू शकतो. मी दोन्ही प्रकारे ठेवल्या आहेत. आणि तांदळात हे तांदूळ आपण म्हणजे जसे थोडे काळपट वाटायला लागतील तसे बदलू शकतो, किंवा ज्या ज्या गोष्टी आपण तांदळात ठेवतो तर ते तांदूळ आपण दररोजसुद्धा बदलू शकतो. म्हणजे आपल्याला काही भात वगैरे करायचा आहे ना, त्या तांदळात आपण ते तांदूळ मिक्स करून द्यायचे आणि नवीन तांदूळ ठेवायचे. म्हणजे बऱ्याच जणांना काय वाटतं की काळपट झाले, मग पक्षी वगैरे बऱ्याच ठिकाणी येत नाही, सगळी काही अडचणच तयार होते. तर ही अडचण टाळण्यासाठी आपण या गोष्टी करू शकतो.
तर बघा सगळं काही स्थापन करून झालेलं आहे. आता मी कुलस्वामिनी गडकालिका मातेचा फोटो स्थापन करते, इथे ठेवते. तर माझा असा विचार आहे की मी गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीचा जो फोटो आहे तो आता ठेवू नये, तो मी ठेवू, त्याची वरची काच पण निघालेली आहे. तर हा एकमेव फोटो मी इथे ठेवते, जेणेकरून देव्हाऱ्यामध्ये खूप जास्त गर्दी होणार नाही आणि दोन दोन गणपती नाही ठेवू किंवा दोन दोन सारख्या सारख्या देवींच्या मूर्ती फोटो टाक असं ठेवू नये असं म्हणतात. तर ठीक आहे, मी फक्त हा फोटो सध्या ठेवते आणि ते दोन फोटो खंडेराव महाराजांचा आणि तो दुसरा फोटो मी ठेवून देते. तर आता हे शिवलिंग, शिवलिंग सगळ्यात शेवटी स्थापन करावं असं म्हटलं जातं, तर नियमानुसार आपणही तसंच करावं. आता ही रुद्राक्षांची माळा आपण शिवलिंगावर अर्पण करूया. अशी ठेवते, ओके, इथून दाखवते, दिसला. चला आता मी ना फुलं घेऊन येते. घंटी आपल्या डाव्या हाताला ठेवायची आणि दिवा असा उजव्या हाताला, म्हणजे असं ओवाळायचं आणि अशी या हाताने घंटी पकडायची. गजलक्ष्मीची स्थापनाही मी आता इथे करते, इथे करते. गंध वगैरे देवांना अर्पण करून घेतलेला आहे, फक्त शंखाला गंध लावायचा बाकी होता, लावला. आता तुम्हाला दाखवते मी जुनं शिवलिंग माझं. तर हे आहे जुनं, म्हणजे फारशी काही त्याची झीज झालेली नव्हती, पण सगळ्या काही आपल्या मूर्ती पितळेत होत्या, तर म्हणून मी बदलला. तर इथे चंदनाचं लेपन केलं आहे तर काही दिसत नाही आहे. तर हे मी आपल्या दक्षिण गंगा गोदावरीमध्ये विसर्जित करून देईल. दोन दोन शिवलिंग घरात ठेवू नये. आणि गाईची मूर्ती तुम्हाला बघायची होती, तर आपली गाईची मूर्ती अशी होती. तर ते जे दुकानवाले काका होते ते म्हणे हे ॲल्युमिनियम आहे, तर काही कामात नाही आणि स्वच्छ पण होणार नाही. तिकडे काय आपल्याला इलाज नव्हता, त्यामुळे घ्यावी लागली होती. तर बघते या गाईच्या मूर्तीलाही मी विसर्जित करते, पण कशी करावी हाही प्रश्न आहे, कारण पाण्यामध्ये तर काही हिचं विघटन होणार नाही. बघते जसं करेल तसं मी तुम्हाला सांगेल. चला आता देवांना फुलं अर्पण करून घेते. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम महालक्ष्म्यै नमो नमः. ओम विष्णुप्रियाय नमो नमः. ओम धनप्रियाय नमो नमः. ओम विश्वजनन्ये नमो नमः. शंखालाही फुल अर्पण करते. इकडे ओम अन्नपूर्णाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री तुळजाभवानी देवे नमः.
बोल खंडेराव महाराज की जय. बेलपत्रही अर्पण करते खंडेराव महाराजांना. भगवान शिवशंकरांचंच रूप आहे ते, किंवा त्यांचाच अवतार आहे. पांढरं फूल, पिवळं फूल आणि बेलपत्र. त्यानंतर शिवलिंगावर सुद्धा आपण पांढऱ्या रंगाचं फूल, त्याचबरोबर बेलपत्र अर्पण करूया. ओम नमः शिवाय. बघा असं जे असतं ना बेलपत्र तुटलेलं, ते नाही अर्पण करायचं, याला दोनच पानं होती. त्यानंतर इथे आपण ओम कुर्माय नमः. त्यानंतर आता आपल्या गड कालिका मातेला एक फूल अर्पण करूया. कालिका माता की जय. कालिका मातेला देखील आपण बेलपत्र अर्पण करूया, शिवशक्तीच आहे ती. त्यानंतर गोमातेलाही करूया फूल अर्पण. सॉरी, हे थोडंसं सुकलं इकडेने फूल, तर केलं अर्पण करते. गजलक्ष्मीलाही फूल अर्पण करायचं राहिलं. गजलक्ष्मी की जय. आणि इथे आपल्या दिव्याला फूल अर्पण करायचं एक. ओके, चला देवांना ओवाळून घेते. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका हेची मागणे आता, जय जय रघुवीर समर्थ. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माझी देवपूजा कशी वाटली, देवांच्या नवीन आणलेल्या मूर्ती कशा वाटल्या, मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी, धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.